सोलापूर शहरात वाहतूक पोलिसांकडून मोठी मोहीम राबवण्यात येत आहे. वाहन चालकांनी जर वाहतूक नियमांचं उल्लंघन केलं तर त्यांना मोठा फटका बसणार आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवणं, अवैध प्रवासी वाहतूक करणं, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं यासारख्या प्रकारांवर आता पोलीस अधिक कठोर कारवाई करत आहेत. या मोहिमेअंतर्गत वारंवार वाहतूक नियम मोडणाऱ्या आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या वाहन चालकांचे लायसन्स थेट निलंबित म्हणजे सस्पेंड करण्यात येत आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अवघ्या पाच महिन्यात आतापर्यंत तब्बल ऐंशी जणांचे वाहन चालवण्याचे लायसन्स सस्पेंड करण्यात आले आहेत. वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करणं आवश्यक आहे, अन्यथा त्यांना अशा प्रकारच्या कडक कारवाईला सामोरं जावं लागणार असल्याचा इशारा वाहतूक पोलिसांनी दिला आहे.